नमस्कार.
अहो नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
अहो नमस्कार.
हा, नमस्कार.
बरं, काय गडबड चालली, कुठं एवढा
काय बा, मला लय लांब जायचं, आपण उद्या बोलू हं?
अहो लय लांब चालले म्हणूनच म्हणतोय ना, कुठं चालला एवढा लांब दौरा तुमचा?
अरे आबूराव, तुम्हाला सांगतो काय माहिती का, सध्या का नाही तिकिटाचा जरासा प्रयत्न चालू आहे, भेटलं पाहिजे तिकीट.
अहो आबूराव, टेन्शन not तुम्ही, तिकीट तुम्हालाच मिळणार.
तुमच्या तोंडात दही साखर.
अहो तिकीट तुम्हालाच मिळणार आहे, त्या कंडक्टरला नोकरी टिकवायची ना.
ओ, बसेचं तिकीट आहे हो.
मग?
लोकसभेचं तिकीट.
बाबूराव, लोकसभा.
लोकसभा.
शब्द केवढा, तुम्ही केवढे.
जरा स्वतःकडे पण पहा. काय आहे ना?
बाबूराव, मस्करी जाऊ द्या, पण मला सांगा, तुम्हाला ग्रामसभेत बोलवत नाही, डायरेक्ट लोकसभेला?
हा. हो राजू, लय ओय. अरे मी काय तुला असं तसं वाटलं का रे? अरे लय फेमस आहे मी, लय फेमस आहे. अरे सगळेजण मला लाड करतात.
बारक्या पोरात लाड कोण पण करतंय.
मग ए, मी का बार करायला का रे? बार काय का मी? अरे आत्ताच आपण 30 कंप्लीट केले, 30 किलो.
किलो.
अरे आबूराव, किलो नाही रे, वर्ष वर्ष.
बाबूराव इकडे, तुम्हाला काय जरा समज कमी काय 30 वर्ष झाली?
म्हणजे?
अहो राजकारणात ज्येष्ठ माणसाची गरज असते.
ज्येष्ठ म्हणजे?
माझ्यासारखं.
तुम्ही ज्येष्ठ?
हो.
ज्येष्ठ तुम्ही?
हो.
तुम्हाला का शेपूट फुटलं का? ज्येष्ठ काय बोलता हो?
तुम्ही किती वर्षाचे?
मी 30.
मी 31, त्यामुळे मी ज्येष्ठ आहे.
अच्छा अच्छा, एका वर्षानं मोठे म्हणजे तुम्ही ज्येष्ठ.
हा.
आणि एका वर्षानं मोठे होऊन तुम्ही काय दिवे लावले तर? अहो दहावीत तर 4 वेळा नापास झाले तुम्ही. अहो, किती कार्यकर्त्यांना कॉप्या पुरवल्या तरी पास नाही झाले तुम्ही.
हो बाबूराव, इथे पर्सनल काढायचं नाही, पर्सनल काढायचं अजिबात सांगतो.
तुम्ही काय काढता?
हा ते आमचे कार्यकर्ते ढिले पडले ना, इंग्रजीच्या पेपरला गणिताच्या कॉप्या, गणिताच्या पेपरला इंग्रजीच्या कॉप्या.
असे लोक पाळून ठेवले तुम्ही.
हा पण बाबूराव, आता आम्ही ठरवलंय या टायमाला कुणाच्याही भरोशावर लढणार नाही.
मग कोणाच्या भरोश्यावर उडणार आहे, आपलं लढणार आहे?
हा? आम्ही ना मीडिया.
मीडिया?
हो.
म्हणजे?
बाबूराव, तुम्हाला माहित आहे आपला मीडिया किती स्ट्रॉंग आहे. आपण फक्त एक काम करायचं, अमेरिकेला सांगायचं तुमच्या सगळं युद्ध करणार आहे.
हा. मग?
2 मिनिटात आपली सगळी मीडिया तिकडं आर्मीचा ड्रेस घालून धाड धाड धाड, अमेरिका खतम.
हो आबूराव, अरे अमेरिका का तुम्हाला साधी सुधी वाटली का हो?
ओ आपला मीडिया बी काय साधा सुद्धा नाही.
काय सांगता?
तुम्हाला सांगतो, अहो तुमच्या अमेरिकेकडे शस्त्रे, पैसा, सेना एवढा असून पण अमेरिका जेवढा बोलत आहे ना तेवढा आमचा मीडिया बोलतो. अहो आमच्या मीडियात एवढी ताकद आहे ना, दररोज म्हणलं तरी युद्ध करू शकते आमची मीडिया.
ओ आबूराव, हे तुमचं सगळं राहू दे. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही काही बोलले ना तरी तुमच्या विरोधात मी निवडणूक लढणार म्हणजे लढणार. अरे आपण पण ठरवलेलं आहे, आपण पण मीडियाच्या भरोश्यावर निवडणूक लढणार. हा, पण तुमच्या त्या न्यूज मीडिया नाही बरं, Social media.
हा? Social?
हा?
सोशल का ते?
म्हणजे सोशल मीडियात काय दम आहे?
काय दम आहे? आबुरा, तुम्ही कुठं आहे, कोणत्या जमान्यात आहे? अरे, तुम्हाला अजून सोशल मीडियाची ताकद माहित नाही. पहिले कसं होतं, काजू बदामाचा खुराक होता, पण आताच्या तरुणाले अरे फेसबुकच्या बदामाचा खुराक आहे.
वा वा वा.
अरे, दिवस रात्र निव्वळ त्याच्यावर विरोधकाला शिव्या शाप देत बसतात.
म्हणजे पाकिस्तानला?
नाही हो, आपल्याच लोकायले. काय माहितीये का, आपण काय करायचं, दोन गट पडायचे, देशभक्त आणि देशद्रोही. दोघ जण एकमेकात एवढे जुंपतात, एवढे जुंपतात, आपण फक्त पाहायचं, आपण फक्त पाहायचं. काय या युद्धात बॉम्ब लागत नाही, बंदूक लागत नाही, काय लागत नाही, यात फक्त एकमेकाला शिव्या द्यायच्या बस.
अहो, पण असले लोक काय कामाची रिकाम तिकडे?
आबुराव, अहो रिकाम टेकडे असतील ते लोकांसाठी.